नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत पुणे जिल्ह्यातील केडगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमधील कांद्याचा आजचा बाजारभाव.
पन्नास बावीसशे बावीस बावीस पन्नास बावीसशे पन्नास डबल पी करा. तेवीस
अडतदार मे दिलीप पन्नालाल गुंदेचा यांच्या अडतीवरील.
चोवीसशे चोवीस पंचवीस चोवीसशे पंचवीस तेवीसशे तेवीस पंचवीस तेवीसशे पन्नास चोवीसशे चोवीसशे डबल पी करा. एकवीस पन्नास बावीसशे बावीस बावीस पन्नास तेवीसशे चोवीसशे साडे चोवीसशे पंचवीसशे पंचवीसशे चोवीस एकवीस पन्नास बावीसशे बावीस बावीस पन्नास तेवीसशे चोवीसशे चोवीसशे डबल बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा अठरा पंचवीस अठरा पन्नास एकोणीसशे दोन हजार एकवीसशे एकवीसशे साडे बावीसशे तेवीसशे चोवीसशे पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे सत्तावीसशे डबल पंधरा सोळा सतरा अठरा अठरा पंचवीस अठरा पन्नास एकोणीसशे दोन हजार एकवीसशे बावीसशे साडे बावीसशे तेवीसशे चोवीसशे चोवीस पंचवीस चोवीसशे पन्नास पंचवीसशे पंचवीस दहा पंचवीस पन्नास पंचवीसशे पन्नास डबल तेवीसशे चोवीसशे पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे सत्तावीस पंचवीस सत्तावीस पन्नास अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे डबल सी कर एकवीसशे बावीसशे साडे बावीसशे तेवीसशे चोवीसशे पंचवीसशे पंचवीसशे डबल सी करा. हजार अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा सातशे आठशे नऊशे एक हजार अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सोळाशे के बी अकरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीसशे एकवीस एकवीस पन्नास बावीसशे बावीस बावीस पन्नास तेवीसशे तेवीस आठशे नऊशे एक हजार बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा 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 पंचवीस अठरा पन्नास अठरा पन्नास के बी करा. अठरा अठरा पंचवीस अठरा पन्नास एकोणीसशे दोन हजार एकवीसशे बावीसशे साडे बावीसशे तेवीसशे तेवीस पंचवीस तेवीसशे पन्नास चोवीसशे चोवीसशे डबल पी करा. दोन हजार एकवीसशे बावीसशे तेवीसशे साडे तेवीसशे चोवीसशे चोवीस पंचवीस चोवीसशे पन्नास चोवीसशे पन्नास डबल टी करा. एकोणीस वीस एकवीसशे बावीसशे तेवीसशे चोवीसशे पंचवीसशे पंचवीसशे डबल टी करा. सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीसशे बावीसशे साडे बावीसशे तेवीसशे तेवीसशे डबल पी करा. सोळा सतरा अठरा अठरा पंचवीस अठरा पन्नास एकोणीसशे दोन हजार एकवीसशे बावीसशे साडे बावीसशे तेवीसशे तेवीस पंचवीस तेवीसशे पन्नास चोवीसशे डबल टी करा. एकवीसशे बावीसशे साडे बावीसशे तेवीसशे तेवीस पंचवीस तेवीस पन्नास चोवीसशे चोवीस पंचवीस चोवीसशे पन्नास डबल टी करा. चार बावीसशे तेवीसशे चोवीसशे चोवीस पंचवीस चोवीसशे पन्नास डबल टी करा. अठरा एकोणीस वीस एकवीसशे बावीसशे तेवीसशे चोवीसशे चोवीस पंचवीस चोवीसशे पन्नास चोवीसशे पन्नास डबल पी अठरा अठरा एकोणीस वीस एकवीसशे बावीसशे तेवीसशे तेवीस पंचवीस तेवीस पन्नास चोवीसशे चोवीस पंचवीस चोवीसशे पन्नास मान डबल पी करा. सातशे आठशे नऊशे एक.